त्यांचं वाचन कर इश आता या वयात ह्या जाऊन तर लय तापले या हे पण घरी नाहीत आता मी काय करू सावित्री अग ये सावित्री किती रडतय तुझं बाळ काय झालंय त्याला होय गारू गा रात्री पासून लय रडाय लागले बघ काय ठाऊक काय झालं या अंग बी लय तापले या अग सावित्री अग याचं अंग तर इस्तो आणि तापले या वय गारू गा आता मी काय करू अगो सावित्री ही तर भूतबाधा हाय भूतबाधा काय भूतबाधा माझ्या लेखनाला भूतानेच पटले शकत नाही होय सावित्री असच झालंय याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्यात मग आता मी काय करू हे पण घरी नाही अगं तुझं पोरग लय तापलंय आता रडत बसू नकोस वेळ वाया घालू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले लय जालिम उपाय करतात ते त्यांच्याकडे घेऊन जा त्याला वाटलं तर मी येते तुझ्या संग होय होय चल लवकर माझे लेकरू लय तापलं या बाबा ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आज आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा त्याचा विस्तवा आपले बाबा काहीतरी करा बाबा काहीतरी करा तुझ्या बाळाला भूत बाधा झाली बाबा बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय काय विहिरीतल्या भूताने मग काहीतरी उपाय सुचवा बाबा मी माझ्या बाळासाठी काय पण करीन बाई तू काळजी करू नकोस बाबांवर विश्वास ठेव सगळं काय थोडा धीर धर कसा धीर धरू बाबा कसा धीर धरू तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते ते करेन पण माझं बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा मी वाटेल तेवढं पैसे देईन पण माझं बाळ पाहिजे हे घे अंगारा दिवसात न दोन वेळेस लावत जा बाळाला बाबा अगं बाई ह्याचा अजून तसा काही ताप कमी नाही झाला काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही किती किती तुला वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून पण तू काय माझा ऐकू नकोस अहो ऐका ना चिडू नका जरा बघा ना हातात घेऊन याचा दाब कायच कमी नाही झाला जरा बघा ना याला काय झालंय ते त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसुती करू नकोस म्हणून अशा वेळी एका आईचा आणि बाळाचा दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला पण पुरुषाच्या करताना लाज वाटते दवाखान्यात ते? कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या मी कशी करणार होते प्रसुती अगळ्याच अंतर तव्यासारखं तापलंय अशी कशी कापले असतेस तू अहो मग काहीतरी करा ना दादा लवकर जाऊन माहित्यांना बोलव हे काय करतेस तू मी याला देवाचा अंगारा लावते बसकर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो अहो जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडलं या बघा ना जरा उठ ना बाळा नाही राहणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन कारण उद्या एखाद्या मी नक्की शिकेन, शिकेन शाबास सावित्री शाबास मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती अगं बाई मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो अग सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही पृथ्वी फिरते चल गाऊंड तुम्ही मला सारखं सारखं गाऊंडोळ म्हणत जाऊ नका हो लाट शरम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने कलियुग आहे रे बाबा कलियुग उद्या डोक्यावर विजय वाटेल तेव्हा हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही मला आता कुणी काही म्हणू दे मी आता मागे हटणार नाही मी शिकेन मग घर हेच आहे का तुमची दिल्लीहून तार आहे सावित्री तुला दिल्लीवरून तार आलीये तुला दिल्लीला जावं लागेल तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय तुझा सत्कार होणार आहे आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं नाहीतर मी ते काहीच करू शकले नसते महिलांचा सन्मान तुम्ही आज माझ्या हातात ही डॉक्टर किची नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नवृत्तीचे लागले होते माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत त्यांची स्वप्न चुलीच्या धुरात गेली आहेत मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग आकाशात पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्यही नाही सावित्री चुकलं माझ मला माफ कर मी तुला नाही ते बोलले तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास आम्ही काय